दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहरात टवाळखोरीचे प्रमाण चांगलेच वाढले. यामध्ये चोरी, दरोडा तसेच नागरिकांमध्ये दहशत पसरवण्याचे काम सर्रासपणे सुरू आहे. त्यातच Nashik येथील अहिल्याबाई होळकर चौक शिवाजीनगर येथून कार्तिकी अहिरे या दूध घेण्याकरिता पायी जात असताना लाईट नसल्याचा फायदा घेऊन एका इसमाने सदर महिलेला चाकूचा धाक दाखवून मोबाईल फोन हिसकावून नेला. या संदर्भात गंगापूर police ठाण्यात भादवी कलम तीनशे ब्याण्णव पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हा त्र्यंबकेश्वर तालुक्यातील खंबाळे येथे लपून बसला असल्याचे उघडकीस आले. याच पार्श्वभूमीवर सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी आरोपी नामे मयूर वांद्रेकर याला ताब्यात घेतले. त्याची अधिक चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असता त्याच्याकडून दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेले शस्त्र हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे, police उपनिरीक्षक संजय भिसे, police हवालदार गिरीश महाले, गणेश रेहेरे, police अंमलदार सोनू खाडे, सुजित जाधव यांच्यासह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.